नमस्कार नमस्कार मांडोळे.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
काय नाही, आज पण तुमचा व्हिडिओ पाहिला सकाळी.
हा.
रोजचं जे माझे वडील मी 10 वाजले म्हणजे व्हिडिओ पाहतो.
<laughs> अरे वा.
आज आपले महाजन सरांचा ज्यांनी बाग घेतला ना, ते व्यापारी आले होते आपल्या शेतात.
बर बर.
ते बाग पाहून डायरेक्ट थांबून गेले, चकित होऊन गेले ते एकदम. काय क्वालिटी आहे बुवा, एकदम मस्त.
बर बर. अच्छा. महाजन सरांचा काय भाव भाव गेला तो माल?
हा, महाजन सरांचा 162 प्रमाणे दिला सर.
अरे वा, छान. 150 तर त्यांना त्यावेळेस मागवतो मी, 10-12 रुपये वाढले.
हा, 10-12 रुपये वाढले. आणि खरंच तुम्ही आमच्या जळगाव जिल्ह्यात आले सर, आणि महाजन सरांचा प्लॉटचंही सोनं झालं.
हा.
आणि असे आमचे जेवढे प्लॉट आहेत त्यांचंही सोनंच होणार आहे.
<laughs> नक्कीच नक्कीच, माल चांगले आहेत, काही अडचण नाही.
आणि आमच्याकडे पाऊस थोडा कमी आहे, त्यामुळे क्वालिटी वगैरे बी टिकून येत.
हा. हो.
तेच व्यापारी आज आले ते तर डायरेक्ट तयारच होते, बोला म्हणे सौदा करण्यासाठी.
हा.
पण म्हटलं नाही, आमच्या साहेबांनी सांगितले, K D Choudhary साहेबांनी, तानाजी सरांनी, आम्हाला अजून 10 ते 15 दिवस घाई करायची नाही.
हा. हा.
ज्यांचे प्लॉट थांबण्यासारखे आहेत त्यांनी अवश्य थांबायला पाहिजे. आणि जर काही म्हणजे काही माल पडण्याची संकेत दिसले तर साहेब लगेच सांगणार आहेत बुवा.
हा.
म्हणजे आम्हाला एवढं कॉन्फिडन्स होऊन गेलेलं आहे मनाला की निवांत झोपताना चिंता राहायची की 2 दिवसात 8 दिवसात काय होणार आहे, काय नाही होईल, 4-7 दिवसात रेट पडून जातील की काय.
हा.
कारण की 2 व्यापारी जरी बागेत आले तर ते एवढी भीती तयार करायची.
हा.
अगोदर मला एक व्यापारीचा फोन आला,
हम्म.
तो म्हणे आपका बाग देने का है क्या?
हा.
हा, तर म्हटलं द्यायचं आहे.
हम्म.
क्या रेट से? म्हणता हमारा एक बाग दिया गया है 162. वो म्हणे इतना रेट नहीं है अभी, सब तरफ बारिश हो गई. मतलब बारिश हो गई है ना, बारिश का मौसम है तो बारिश होने ही वाली है ना म्हणतं.
हा, बरोबर आहे. हम्म.
त्याने डायरेक्ट फोन ठेवून दिला तिकडून.
हा.
म्हटलं जोपर्यंत आमचे सर सांगत नाही, तानाजी सर आहेत तोपर्यंत आम्हाला काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
<laughs>
आमच्यासाठी फक्त आमचे जसे तानाजी मालुसरे होते तसे तानाजी चौधरी आहेत.
हा.
म्हटलं काही टेन्शन घेण्याचं काम नाही.
हा.
आधी लगीन कोंढाण्याचं मग आमचं रायबाचं, तसं आमचा सरांचं आहे.
हा.
पहिला शेतकऱ्यांची चिंता, सकाळी 10 वाजला म्हणजे युट्यूबला व्हिडिओ.
हा. हा.
आणि खरंच तर नसतं आमच्या जळगाव महाजन सरांचा नाही, असे भरपूर लोकांचे आहे ना तुमच्या या युट्यूब चॅनलमुळे खूप मोठा फायदा झालेला आहे सर.
पूर्ण महाराष्ट्रभर.
आणि तुम्ही आज सांगितलं की आपले जेवढे जास्तीत जास्त सबस्क्रायबर होतील, फॉलोअर होतील, आणि तेवढी जनजागृती होणार आहे.
हम्म.
आणि तुमचा एक शब्द सर मी मनात घेतलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त डाळिंब उत्पादक झाला पाहिजे आणि विदेशामध्ये निदान 100 देशांमध्ये आपला माल विमानाने एक्सपोर्ट झाला पाहिजे बुवा, अशा क्वालिटीचा महाराष्ट्र झाला पाहिजे.
हम्म. तेच आपलं स्वप्न आहे. हो.
आणि खरंच सर, आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी कोणीच नाही होतं, पण खरोखर तुम्ही शेतकऱ्यांची एक हितचिंतक आहे सर.
तेच ना, एक लक्षात घ्या, महाराष्ट्र माझा आपण म्हणतो, मग महाराष्ट्रासाठी माझं काय योगदान? तर महाराष्ट्राला दिशा दाखवण्याचं मी कुठंतरी छोटंसं खारीचं काम करावं आणि ते तरुणांना कुठंतरी उद्योजक बनवावं, जे शेतीमध्येच उद्योजक बनवावं. आज शेती ही पिकतच राहणार आहे, पण ती योग्य लेवलवर पिकली आणि त्याचा जर आपल्याला चांगला माल त्या मातीत मिळाला डाळिंबाच्या रूपाने, तर एकमेव पीक आहे की ते परदेशात जाऊ शकतं. दुसरी पिकं क्वचित ही जातीलही, पण समज द्राक्ष असतील, केळी असतील, पण डाळिंबासारखा रेट कोणत्याही फळाला मिळू शकणार नाही.
बरोबर. खरं आहे सर.
आणि
आणि Rajasthan Gujrat चा जो माल आहे तो जास्त दूर जाण्यासारखा नाही, टिकाऊ नाही बुवा, तिकडे टेम्परेचर भरपूर असतं. पण आपला महाराष्ट्र हा डाळिंबासाठी सुजलाम सुफलाम आहे.
हो हो. हा.
पण काही अति औषधींमुळे, अति काही गोष्टींमुळे डाळिंबाची थोडी वाईट परिस्थिती मध्यंतरी झाली होती. पण काही ठिकाणी खरोखर चांगले जागा आहेत आणि चांगले बागा आज सुद्धा आहेत.
हा.
पण आजपर्यंत साहेब मी पाहिलं होतं की व्यापाऱ्यांनी एवढी दहशत माजवलेली होती की शेतकऱ्याला कोणत्याही पद्धतीने चांगल्या पद्धतीने फायदा नाही होत होता. कारण की मी सुद्धा बरेच मार्केट फिरलेलो आहे, त्या ठिकाणी सुद्धा चांगल्या सुविधा नाही होत्या.
हम्म.
पण आपल्या Nashik मार्केट असेल, इथं माझं आपलं दादा त्यांच्याशी बोलणं सुद्धा झालं होतं योगदानशी, तर त्यांनी सांगितलं Nashik मार्केटला सुद्धा इतक्या छान पद्धतीने सपोर्ट झालेला आहे सर.
हम्म. हम्म.
आणि जे आपलं इंदापूरला आता जे नवीन मार्केट ओपनिंग होते ना 10 तारखेला, तिथे सुद्धा जास्तीत जास्त.
हो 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 हो.